पावसाळ्यात मुंबईची तुंबई होणं आता नेहमीच झालंय. मुंबई पाण्यानं भरली की सत्ताधारी विरोधकांकडे बोट करतात आणि विरोधक सत्ताधाऱ्यांकडे बोट करतात. मात्र मुंबईकरांचे हाल कधी थांबणार याचं उत्तर कुणीच देत नाही. मंगळवारी झालेल्या पावसानंतर पुन्हा राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागलेल्या आहेत. बघूया.
मंगळवारी झालेल्या पावसामुळे मुंबईची तुंबई झाली. अनेक ठिकाणी पाणी साचलं. रेल्वे, रस्ते वाहतूक ठप्प. मोनोरेलमध्ये बिघाड झाला. मुंबईकरांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. मुंबईतील या परिस्थितीवरून आता राजकीय आरोपांच्या फैरी झडू लागल्यात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. मुंबईसह राज्यभरामध्ये उद्भवलेल्या परिस्थितीला राज्य सरकारच जबाबदार असल्याचा हल्लाबोल संजय राऊतांकडून करण्यात आला. तर भाजपकडून संजय राऊतांना प्रत्युत्तर देण्यात आलंय.
मुंबई बुडाली, पुणे बुडालं, नागपूर बुडतंय, नांदेड बुडालं, मराठवाडा बुडाला, याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार सरकारची धोरणं. आतापर्यंत काही झालं की आमच्यावर खापर फोडत होते. आता तीन वर्ष तुमच्याकडे आहे ना, प्रशासनाकडे. काल मोठे नगरविकास मंत्री छत्री घेऊन फिरत होते शेंगदाणे खात. हा आधी का नाही फिरला? फिरवतो ना काल. मोनोरेल बंद पडली, लोक अडकले. या सगळ्याला जबाबदार महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis, एकनाथ शिंदे यांनी केलेलं शासन.
खरं तर पावसाची संकटं निश्चितपणे येत असतात, परंतु संकट आली तरी त्या संकटाला सामोरं जाणारा योद्धा कसा असतो हे फार महत्त्वाचं असतं. मला वाटतं देवेंद्रजी फडणवीस अतिशय खंबीरपणे या आलेल्या संकटाला परतून लावत आहेत. पावसाचं संकट आलं तरी सर्वसामान्य मुंबईकरांच्या पाठीशी भरभक्कमपणे आम्ही उभे आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. प्रशासन का जर चांगल्या हातात असेल, प्रशासन का जर सक्षम हातात असेल तर निश्चितपणे कशा पद्धतीनं कायापालट होऊ शकतो, कशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसाला आधार मिळू शकतो हे काल आपण बघितलं. जास्त पाऊस झाल्यामुळे थोडासा रेल्वेवर परिणाम झाला, मोनोमध्ये थोडीशी अडचण आली, परंतु महाराष्ट्राचे कर्तव्य तत्पर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी तातडीनं सर्व यंत्रणांशी संपर्क घेत साधला.
विरोधकांनी मुंबईतील परिस्थितीला सरकारला जबाबदार धरलं, तर मुख्यमंत्र्यांनी थेट विरोधकांवरच निशाणा साधलाय. मंगळवारी झालेल्या पावसामुळे मिठी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होऊन परिसरामध्ये नुकसान झालं. मिठी नदीच्या कामात घोटाळा झाल्याचं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नाव न घेता थेट ठाकरेंवरच निशाणा साधलाय.
मागच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की मिठी नदीचं काय झालं, म्हणजे त्याच्यामध्ये कशा प्रकारे घोटाळे झाले याच्या आता सुरस आणि चमत्कारिक कथा आपल्यासमोर येत आहेत. त्याच्यामुळे पूर्वीच्या काळात मिठी नदीमध्ये गाळ काढण्याच्या नावावर ज्यांना काम दिलं होतं त्यांनी काय काय केलं आहे हे आता समोर आलं आहे. तर नव्याने ती कामं हातामध्ये घेऊन राज्य सरकारने महानगरपालिकेला आदेश दिला आहे आणि महानगरपालिका नव्याने आता ते कामं करते.
devendra fadnavisांचे आरोप आमदार आदित्य ठाकरेंनी फेटाळून लावलेत. मिठी नदीतील गाळ काढण्याचं काम गेली अनेक वर्ष सुरू असून सत्ताधाऱ्यांचे आरोप खोटे असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. तर मुंबई ठाकरेंमुळेच थांबली असा पलटवार आमदार प्रसाद लाड यांनी केलाय.
कोणाचे मित्र आहेत, कोणाबरोबर क्रिसमसची पार्टी केली हे जरा काढा. पण त्याच्याही महत्वाच्यापेक्षा मिठी नदी, जसं आता त्यांनी सांगितलं की आता खोलीकरण रुंदीकरण केलं पाहिजे. आपण पाहतोय अनेक वर्ष ते काम चालू आहे. एका रात्रीत पुन्हा जर तुम्हाला कोण सांगत असेल तर ते खोटं बोलतंय. पण ह्या पलीकडे जाऊन पुण्यात जर आपण जाऊन पाहिलं तर मी जे सतत सांगत आलोय गेले दोन वर्ष की पुणा रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचं जे काम आहे त्याला पण खोलीकरण आणि रुंदीकरण करण्यापेक्षा त्याचं खोली कमी करतायत आणि रुंद अरुंद करतायत.
मुंबई कोणी थांबवली आदित्य ठाकरेंनी पहिले स्वतः ठरवून ठरवून घ्यायला पाहिजे. पंचवीस वर्ष सत्तेमध्ये असताना मिठी नदीचा भ्रष्टाचार, कोविडमधला भ्रष्टाचार, रस्त्याचा भ्रष्टाचार, सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा भ्रष्टाचार, गाळ काढण्याचा भ्रष्टाचार, अनेक भ्रष्टाचार हे उबाठा शिवसेनेच्या शिवसेनेनी केले आणि त्याचे कर्तेधर्ता माननीय आदित्य ठाकरेंचे वडील सन्माननीय uddhav thackeray होते आणि आदित्य ठाकरे देखील होते. त्यामुळे आदित्य ठाकरेला मुंबईकरांना प्रश्न विचारायचा नैतिक अधिकार नाही.
मुसळधार पाऊस आला की मुंबईकरांचे हाल ही परिस्थिती ठरलेलीच. आता मुंबईकरांनाही त्याची सवय झालेली आहे. मुंबईची तुंबई झाल्यावर राजकीय नेत्यांकडून आरोप प्रत्यारोप सुरू होतात. मात्र मुंबईकरांचे हे हाल थांबणार कधी हा प्रश्न नेहमीच अनुत्तरित असतो. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.